बघे तो भूत भानामती, आगे तो बघे तो भूत भानामती आणि मर्दावाली छाती असू धरी तो समिती. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू. कुण्या कुण्या शक्तीला घाबरतो तू रे, घाबरतो तू. लिंबू मिरची बघून तुझी उडे घाबरगुंडी, लिंबू मिरची बघून तुझे उडी घाबरगुंडी आणि उतार्याचा भात बघून भरली तुला थंडी. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू. कुण्या कुण्या शक्तीला घाबरतो तू रे, घाबरतो तू. नऊ ग्रह नजर त्याची तुझ्यावरी असे, नऊ ग्रह नजर त्याची तुझ्यावरी असे आणि ग्रहणाच्या दिवशी घरी उपाशी तू बस. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू. कुण्या कुण्या शक्तीला घाबरतो तू रे, घाबरतो तू. 84 लक्ष योनी जीव मारी फेऱ्या, 84 लक्ष योनी जीव मारी फेऱ्या आणि मोक्ष मिळवण्या तुझी सारी धडपड. असा शूर गडी तू, शूर गडी तू, शूर गडी तू. कुण्या कुण्या शक्तीला.